शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. अवकाळी नुकसानीसह दूध अनुदानासाठी तरतूद, आठ हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. तीन लाखांवर शेतकऱ्यांच्या विमा पुनर्सूचना फेटाळल्या, आयुक्तालयांच्याही सूचनांचा समावेश. यवतमाळ जिल्ह्यातील स्थिती. कराड बाजार समितीत गुळाला सहा हजार आठशे रुपयाचा दर. सातारा येथील शेती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये गुळाला उच्चांकी सहा हजार आठशे रुपयाचा दर. जत दुय्यम बाजार समिती आवारात बेदाणा सौदे सुरू, चांगला प्रतिसाद. उच्चांकी प्रति किलो दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा दर. पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण सुरू. पीएम किसान मोदींच्या हस्ते यवतमाळमधून कार्यक्रमाला प्रारंभ. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. सावकारीच्या विळख्यात अडकले त्रेसष्ट हजार शेतकरी. अमरावती जिल्ह्यात मागील नऊ महिन्यात वाढले कर्जदार. अधिवेशनात काजूला हमीभाव जाहीर करा, दोंडामार्गे येथील बैठकीत मागणी, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार. गोरेगावचे शेतकरी पाच दिवस संपावर. हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, कांदा या पिकांना योग्य भाव द्या, सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा आदी मागण्यांसाठी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील गोरेगाव परिसरातील शेतकऱ्यांची रविवारपासून ते गुरुवारपर्यंत संपावर. विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारा. नाशिकमध्ये हिरव्या मिरच्यांच्या आवकेत घट. नाशिक येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सोळा ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान हिरव्या मिरच्यांची आवक कमी झाली. अतिरिक्त अर्थसंकल्पात दुष्काळ बेदखल. विदर्भातील सिंचनासाठी दोन हजार कोटींची तरतूद. जलसंपदा लाभक्षेत्र विकासासाठी सोळा हजार कोटी. अवकाळी पावसासह गारपिटीचा पिकांना तडाखा. अकोला, बुलढाण्यासह छत्रपती संभाजीनगर, जालन्यात पिके जमीनदोस्त, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. सोयाबीन तीन वर्षातील निच्चांकी पातळीवर. देशातील बाजार समितीमध्ये सोयाबीनचे भाव दबावात, हमीभावापेक्षाही कमी दर. गळीत हंगाम मंदावला. ऊसतोडीवरून कारखाना तसेच उत्पादकात संघर्ष कायम. ऊस न्या अन्यथा आत्मदहन करू, हडसणीतील शेतकऱ्यांसह सेवानिवृत्त प्रादेशिक साखर संचालकांचा इशारा.
विदर्भात पावसाची शक्यता. राज्यात ढगाळ वातावरणासह उष्ण दमट हवामानाचा अंदाज. बारामतीत दोन ते तीन मार्चला नमो महारोजगार मेळावा. हरभरा पीक काढणीच्या अवस्थेत. पुणे विभागात एक लाख अडुसष्ट हजार हेक्टरची प पेरणी. आले बियाणासाठी निरोगी प्लॉटचा शोध. धुण्याच्या आल्याचा दर पस्तीस ते त्रेसष्ट हजार रुपये प्रति गाडी. शेतकऱ्यांसाठी अर्थहीन अर्थसंकल्प, विरोधी पक्षनेत्यांची राज्य सरकारवर टीका. पंचामृतातील थेंबही शेतकऱ्यांना मिळाला नाही. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण लागू, विधी आणि न्याय विभागाकडून शासन राजपत्र प्रकाशित. पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी शेतकरी नेते नजरकैद. राज्यातील तीस टक्के पशुधनात वंध्यत्व, पशुसंवर्धनकडून पाच लाख जनावरांची तपासणी. जनावरांच्या आजारात निदानासाठी R T P C R तपासणी. दर गडगडल्याने व्यापारी संत्रा बागात फिरेना, काही सौदे सोडले. कवडीमोल भावाने मागणी, उत्पादकांचे अतोनात आर्थिक नुकसान. कापूस भावातील तेजी टिकून राहण्याचे संकेत. आंतरराष्ट्रीय भावांमध्ये देशातील कापूस अजूनही बारा टक्क्यांनी स्वस्त. अठरा द्राक्ष उत्पादकांची बासष्ट लाखांची फसवणूक. चांदवड तालुक्यातील वडनेरभैरव परिसरातील अठरा द्राक्ष उत्पादकांची परभणी येथील व्यापाऱ्याने तब्बल बासष्ट लाख तीन हजार रुपयांची केली फसवणूक. राज्यात उन्हाळ्याची चाहूल, पारा एकोणचाळीस अंशांवर. पूर्व विदर्भात आज वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पावसाचा धुमाकूळ सुरूच. खानदेशातील अनेक गावांमध्ये वादळाने पुन्हा मोठे नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तेहतीस हजार हेक्टरवर कांदा लागवड. तीनही हंगामातील हेक्टरी उत्पादन सरासरी एकवीस पॉईंट पासष्ट टन अपेक्षित. राज्यात एक हजार नऊशे पंच्याऐंशी बिबट्यांचा अधिवास. देशात तेरा हजार आठशे चौसष्ट बिबट, महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी. गवार चार हजार ते आठ हजार रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुक्रवारी गवार किमान चार हजार ते कमाल आठ हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. लाल वादळाच्या आंदोलनाचा तिढा कायम. मागण्यांसंबंधी अंमलबजावणी सुरू झाल्यानंतरच आंदोलन घेणार मागे. शेतकरी फळबागायतदार संघाची सिंधुदुर्गात स्थापना. काजू हमीभावासाठी रास्ता रोकोचा निर्धार. बारामतीच्या विकासासाठी हात आखडता घेणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.